Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
रांगेत उभे राहून आमदार संग्राम जगताप यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. नगर दक्षिण लोकसभा निवडणुकीसाठी मतदानाची प्रक्रिया सुरू झाली आहे. आज सकाळीच सारसनगर भागातील राष्ट्रीय पाठशाला येथे आमदार संग्राम जगताप हे मतदान करण्यासाठी दाखल झाले. अत्यंत साध्या पद्धतीने म्हणजेच सर्वसामान्य नागरिकांमध्ये रांगेत उभे राहून आमदार संग्राम जगताप यांनी मतदानाचा हक्क तर लोकशाही बॉयकॉट करण्यासाठी मतदान करावे असं आवाहन त्यांनी केलंय.
दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये पाचव्या टप्प्यातल्या मतदानाच्या निमित्तानं आज मतदान संपन्न होत आहे आणि या 37वा लोकसभा मतदारसंघ असल्याकारणानं आज आपण जर पाहिलं तर 2 दिवसामध्ये आपल्याला जे पावसाचं वातावरण पाहायला मिळालं, पाऊस झालेला पाहायला मिळाला आणि त्याच्यामध्ये उष्णतेची लाट कमी झालेली पाहायला मिळाली. तशाच प्रकारे एक लोकांच्या मनामध्ये देखील आपण सकाळीच मतदान केलं पाहिजे असा एक वेगळा उत्साह आपल्याला ह्या मतदानाच्या निमित्तानं आज पाहायला मिळत आहे. त्यामुळं सकाळी 7 ते संध्याकाळी 6ची जी वेळ आहे मतदानाची, 11 तासाची, त्याच्यामध्ये अगदी 6:30 6:45ला लोकांनी मतदानाकरता रांगा लावल्या आणि पहिलं मतदान मी करणार त्या मतपेटीवरती अशी एक वेगळी जनभावना देशाला मतदान करायचं या कारणानं आज आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि म्हणून आज या सगळ्या मतदानाच्या प्रक्रियेमध्ये एक चांगल्या मोठं मताधिक्य आपल्याला घडलेलं संध्याकाळपर्यंत 6 वाजेपर्यंत आकडेवारी ही पाहायला मिळेल.
सेकंड हँड कार घेण्याचा विचार करताय तर मग नगर कार मॉलला आजच भेट द्या. विश्वासू डीलर, फायनान्सची सुविधा, आरटीओच्या प्रक्रिया अगदी सुलभरित्या.
आपल्या कारचे स्वप्न साकारण्यासाठी आजच व्हिजिट करा नगर कार मॉल, चेतना लॉन समोर, सावेडी, अहमदनगर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.